भारतीय जनता पक्षासारखा दांभिक पक्ष या जगामध्ये नसेल. खऱ्या अर्थानं मनात एक आणि ओठात एक अशा तऱ्हेची त्यांची भूमिका कायम राहिलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा संविधानाच्या कायमस्वरूपी विरोधात होता. ज्यावेळेला संविधानाची संरचना होत होती त्यावेळेला त्यांनी संविधानाच्या विरोधात भूमिका घेतली होती. मनुस्मृतीसारखा ग्रंथ असताना संविधानाची आवश्यकता काय अशी छातीठोकपणे भूमिका घेणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि एकंदरच या देशामध्ये जी संविधानाची संरचना झाली त्यातला मूळ उद्देश जे आहे त्या उद्देशिकेमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तत्वच त्यांना मान्य नाहीत. समतेच्या ऐवजी ते समरसता म्हणत असतात. त्यामुळे संविधानाच्या मूळ ढाच्यामध्ये बदल करण्याची त्यांची मानसिकता कायमस्वरूपी राहिलेली आहे. इथे या ठिकाणी धर्मनिरपेक्ष राज्य म्हणायचं, ते त्यांच्या घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणायचं, परंतु सरळ सरळ त्या ठिकाणी धर्मांधतेच्या गोष्टी करायच्या. आजही पंतप्रधान हिंदू मुसलमान म्हणतायत आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं त्यांनी एकंदरच स्वतःच्या RSSच्या जे गीत आहे त्यांचं त्याच्यामध्येच हिंदू राष्ट्राच्या गोष्टी करतात. त्यामुळे हा जो काही दांभिकपणा आहे, हा जो काही विरोधाभास संघाच्या आचरणात आहे, त्यांच्या विचारात आहे आणि त्यामुळे 400 पारची जी त्या ठिकाणी भूमिका आहे, अनेक भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी सरळ सरळ सांगितलं ही 400 पार आम्हाला संविधानामध्ये बदल करण्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे ही कितीही कारणं त्यांनी दिली तरी यांच्या मनामधलं काळंबेरं जे आहे ते लोकांना त्याची जाणीव आहे.
महाविकास आघाडीच्या ठप्प पडलेल्या इंजिनला बोगीच नाही असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
<laughs> पहिली गोष्ट, त्यांच्या बोगीमध्ये माणसं शिरत नाहीत म्हणून मनसेचे इंजिन त्यांना लावण्याची वेळ आलेली आहे आणि हे आपण पाहतोय. आणि एके ठिकाणी ज्या वेळेला एक अकेला सप्पे भारी म्हणणाऱ्यांना किती पक्षाची मोठ बांधावी लागते आणि इथे आता मनसेची देखील गरज लागलेली आहे. इथं 3 पक्ष असताना पक्ष फोडण्याची गरज का लागली? त्यामुळे निश्चितपणे मोदींना आता त्या ठिकाणी जनतेचा पाठिंबा मिळत नाहीये. भारतीय जनता पक्षाला हार समोर दिसते आहे. त्यामुळे अनेक पक्षांची आता मोठ ते बांधायचा प्रयत्न करतायत. वस्तुस्थिती ही आहे की ह्या सगळ्या मध्ये भारतीय जनता पक्ष हा पराजित होतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचं महाविकास आघाडीवरती त्या ठिकाणी आरोप करण्यात चाललेला आहे. जनता आता फार लक्ष देत नाही त्याच्याकडे.
सर, निवडणूक आयोगाने बारामती लोकसभा मतदारसंघातील एक अपक्ष उमेदवाराला तुतारी हे निवडणूक चिन्ह दिले आहे, आज कसा पाहतात?
निवडणूक आयोगाची भूमिका ही निश्चितपणे चिंताजनक आहे. त्यांनी वर्ध्यामध्ये अशाच पद्धतीचं चिन्ह देण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला तिथं तो रद्द करण्यात आला. मात्र आता बारामतीमध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीचं चिन्ह देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याबद्दल आक्षेप 1-1.5 महिन्या अगोदरही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने घेतला होता, परंतु तरी देखील जाणीवपूर्वक हे केलं जात आहे. तुम्ही पाहताय चंदीगडमधली निवडणूक कशा पद्धतीने झाली महापौर पदाची, तीही आपण पाहिली. सुरतमध्ये कशा पद्धतीने एकाच दिवशी 8 लोकांनी अर्ज मागे घेतले, अधिकृत जो काँग्रेसचा उमेदवार त्याला रद्द करण्यात कसा आला, डमी उमेदवारालाही रद्द करण्यात आला आणि निर्विरोध त्या ठिकाणी ही निवडणूक जाहीर करण्यात आली. त्यामुळे ह्याच हुकुमशाही पद्धतीचा, ज्या पद्धतीनं देशातली संविधानिक जी संरचना आहे, लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे. हे 2024ची लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. या हुकुमशाहीला आपण पाडाव करणार की नाही हा प्रश्न जनतेसमोर आम्ही ठेवत आहोत.